कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
किल्ले रायगडाच्या परिसराचा विकास रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून होत असताना सातत्यानं होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी खर्डी नगरभवन नेवाळी ते किल्ले रायगड हा मार्ग काढण्यात आला. मात्र आता हा मार्ग वर्षभरातच बंद ठेवण्याची वेळ प्रशासनावर आली आहे. किल्ले रायगडकडे जाण्यासाठी महाड रायगड हा 24 किलोमीटरचा रस्ता अस्तित्वात आहे. त्याचप्रमाणे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी नव्यानं माणगाव निजामपूर किल्ले रायगड आणि महाड रायगड मार्गाच्या खर्डी गावापासून नेवाळी हिरकणीवाडी ते रायगड असा नवा मार्ग सुरू करण्यात आला होता. मागील वर्षभरापूर्वी नगरभवनपासून नेवाळीपर्यंत असलेल्या डोंगरावर सरळ चढ आणि अरुंद वळणे देण्यात आली. यामुळे या मार्गावर मोठ्या बसेस जाणे शक्यच नव्हते. त्या ठिकाणी छोट्या कार, मालवाहतूक करणारी वाहने देखील नेताना चालकांची दमछाक होत असल्यानं हा मार्ग पावसाळा सुरू होण्यापूर्वीच प्रशासनाकडून बंद ठेवण्यात आला आहे.
हा नवीन बनवला आहे तो खडकी नगर भवन तो रोपवेपर्यंत अख्खा टोटल खर्डी फाट्यापासून पण तो रस्ता आहे ना पूर्ण धोकादायक आहे. तिथं एकूण ती बाईक नेणं पण एकदम रिस्की आहे ते. आणि त्याच्यामध्ये मोठ्या त्या गाड्या एवढ्या जात आहेत, एकूणदा ब्रेक लावला ना तो किमान किमान तो 100 फुटावरती थांबायला जाते त्याची गाडी ती. तर त्याच्यामध्ये तो पूर्ण 2-3 टप्पा आहे, त्याच्यामध्ये मोठी गाडी पण येऊ शकत नाही, किमान खाली पण जाऊ शकत नाही. तर ते रिस्की पॉईंट आहे तो. तो पहिला जे वरून होता तो जर मार्गदर्शन चांगलं जर केलं तर ते आनंदाची गोष्ट होईल. त्यामध्ये सर्वांना सहकार्य होईल आणि पर्यटक पण या ठिकाणी रायगडला येणारे पण इकडून वाढतील ती. ह्याच्यासाठी.
नेवाळी आपल्या <clears throat> खालून खालून जे घाट आहे आपल्या इथून ते चार वळणं जे आहेत ते एकदम डेंजर आहेत. म्हणजे गाडी चालताना असं वाटतं की गाडी रिटर्न पाठीमागे जाते काय असं असं होतं. हे चालकाला असं वाटतं काय म्हणजे गाडी सोडून देऊ शकतो. आणि का त्याच्यावर गव्हर्नमेंटने त्याच्यावर काहीतरी दखल घेऊन ते तो रस्ता आहे तो बंद तरी करावं नाही तर ते व्यवस्थित करून जरा जरा वळणं तरी व्यवस्थित करून ते व्यवस्थित घेतलं तर ते योग्य ठरेल.